Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, नंदिनी देवपूजा करत असते. आरती करताना घरातील सर्वजण तिथे येतात. मागे सुरू असतं शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. शत्रू म्हटल्यानंतर नंदिनी म्हणते, घरातच जर शत्रू असतील तर काय करायचं वसुआत्या? वसुआत्याला असा खडसावून जाब विचारते. वसुआत्या म्हणते, अगं पण तू हे सर्व मला का विचारतेस, मी काय केलं आहे? नंदिनी म्हणते, तुमच्यामुळेच आमच्या चौघांच्या आयुष्याची वाट लागलेली आहे. असं म्हटल्यानंतर पार्थ आणि काव्या यांच्या लग्नाचे पिक्चर्स समोर येतात. नंदिनीच्या डोळ्यासमोरून जातात चौघांच्या आयुष्याची वाट लागलेली आणि जीवाने माझ्यासोबत लग्न केलेलं. तुमच्यासारखे शत्रू जर घरातच असतील तर काय करायचं? तुमच्यामुळेच आमच्या चौघांच्याही आयुष्याची वाट लागलेली आहे. दीपकला सांगून तुम्हीच मला माझ्या लग्नातून किडनॅप केलं होतं वसुआत्या, असं खूप मोठ्याने रागारागात वसुआत्याला नंदिनी म्हणते. आता मानिनीला आणि बाकीच्यांना सर्वांना.